या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची कविता मी तुम्हाला स्वतः म्हणून दाखवते अगोदर. हां, खूप छान ठेक्यामध्ये म्हटली ना, सुरामध्ये तालामध्ये म्हटली की पाठ होती बरं का आर्मी. हां, आणि असं असं पाठ होणार नाही, थोडी अवघड आहे, म्हणजे शब्द थोडेसे त्याच्यात नाही का जोड शब्द जास्त आहेत, तर तुम्हाला म्हणायला पाठ करायला थोडी अवघड जाऊ शकते. या चालीमध्ये म्हटलात तर सोपी जाते. फक्त इकडे द्यायचं माझ्याकडे लक्ष, बोट ठेवलं तरी चालते, बोट ठेवल्यावर तुमच्या जास्त लक्षात येईल. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे, देवरची असा दे, देवरची असा दे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे. नांदोत सुखे गरीब अमीर एक मतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. नांदोत सुखे गरीब अमीर एक मतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. स्वातंत्र्य सुखा या सकलां माझी वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे, देवरची असा दे, देवरची असा दे. सकळां सकळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना. सकळां सकळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना. उद्योगी तरुण वीरशीलवान दिसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे, देवरची असा दे, देवरची असा दे. हा जाती भाव विसरुनिया एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी. हा जाती भाव विसरुनिया एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी. खळनिंदका मनीही सत्य न्याय वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे, देवरची असा दे, देवरची असा दे. सौंदर्य रमो घराघरांत स्वर्गीया परी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी. सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी. तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे, देवरची असा दे, देवरची असा दे. म्हणता एक कडवं सोबत. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, माझ्या माग. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे. आता आवाज. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. देवरची असा दे, देवरची असा दे, देवर आवाज. देवरची असा दे, देवरची असा दे. छान छान. 1 2 3 स्टार्ट. हा.